चामोर्शी पंचायत समिती अंतर्गत कुनघाडा रे केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवतळा तू इथं केंद्रस्तरीय बालक्रीडा व क्रीडा संमेलन दिनांक 10, 11 आणि 12 डिसेंबर 2024ला आयोजित केलंय. कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत लेझिम आणि बँड पथकाच्या समूहानं मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व मशाल पेटवून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलंय. कुनघाडा केंद्रातील सर्व शाळेतील टीम मान्यवरांना सलामी दिली. स्वागत गीत आणि नृत्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमाला भाडभिडी ग्रामपंचायतच्या सरपंचा अर्चना रवींद्र मेश्राम, सह उद्घाटक जिल्हा परिषद माजी कृषी सभापती प्राध्यापक रमेश बारसागडे, तर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून चामोर्शी पंचायत समिती माजी सभापती आनंद भांडेकर, विशेष अतिथी पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यशवंत टेंभुर्णे, शीवीज अधिकारी राजेश कोत्तावार, माजी उपसभापती पंचायत समिती चामोर्शी बंडू चिळंगे, काँग्रेस उपाध्यक्ष अनिल कोठारे, शाखा व्यवस्थापन समिती अध्यक्ष खुशाल कुकडकर, नवतळा पोलीस पाटील मनीषा कुनघाडकर व केंद्राअंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषद शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.